नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचा राष्ट्रीय संघटक आणि हिंदू जनजागृती समिती महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक. छत्रपती के सन्मान में हिंदू सारा मैदान में. आज कोल्हापूरमधला प्रत्येक हिंदू बांधव, शिवप्रेमी, गडप्रेमी, दुर्गप्रेमी, सर्व आध्यात्मिक संघटना, संप्रदाय, संस्था, हिंदुत्ववादी संघटना एकत्रित आलेल्या आहेत ते एकाच मागणीसाठी की कोल्हापूरच्या या ठिकाणी असलेलं जे विद्यापीठ आहे, ज्याचं नाव एकेरी आहे शिवाजी विद्यापीठ, आणि यामुळं अवमान होतो आहे, तमाम शिवप्रेमींच्या भावना याच्यामधनं दुखावल्या जात आहेत. ज्या राजाचा अभिषेक झाला, अभिषिक्त राजा होते, छत्रपती होते, त्यांचा एकेरी नाव हे असता कामा नये आणि या मागणीसाठी या विद्यापीठाचं नाव जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ झालं पाहिजे. यासाठी आज सर्व हिंदू बांधव, विद्यार्थ्यांपासून युवकांपर्यंत सगळे रस्त्यावरती आलेले आहेत. आमची सरकारला मागणी आहे, चालू अधिवेशनामध्ये हा ठराव पास करून अधिवेशन संपण्याच्या आधीच या ह्याचं विद्यापीठाचं नाव हे बदललं गेलं पाहिजे. ही मागणी या सर्व आंदोलनकर्त्याची आहे. या मोर्चासाठी खास करून मावळ्यांनी, ज्यांनी रक्त सांडलं अशा मावळ्यांचे वंशज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ते स्वतः या ठिकाणी मागणी करत आहेत. आणि आज बघितलं तर तिथीनुसार शिवजयंती आहे आणि याच दिवशी दुर्दैवाने आम्हाला मागणी करावी लागते, एखाद्या विद्यापीठाचं नाव आदराने घेतलं पाहिजे आणि छत्रपतींना छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ हे नाव दिलं गेलं पाहिजे. तर ही मागणी आमची सरकारकडे आहे. पुरोगाम्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. नाव छोटं होईल, लघुरूप होईल असं करून हे छत्रपतींना विरोध करणारी मंडळी आहेत. छत्रपतींचे विरोधक कोण आहेत हे तुम्ही ओळखा आणि हा गनिमी कावा बाजूला ठेवून या ठिकाणी विद्यापीठाचं पूर्ण नाव यावं यासाठी प्रयत्नात राहा. आमची सर्वांची मागणी छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ, आमचं विद्यापीठ, आमचं विद्यापीठ, आमचं विद्यापीठ, हर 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 हर.